कशी खेळते? घर मांडून दाखव बरं तुझं रिया. काय काय आहे तुझ्याकडे?
घर.
घर, त्याला काय म्हणतात? हाऊस. हे बघा, ही खेळणी रियाची. आणि ह्याचं हेअर ड्रायरचं अर्ध गायब केलं रियाने. हा, अर्ध गायब केलं. चल, हाऊस मांडून दाखव छानपैकी. सगळी खेळणी घे जवळ. या चेअरवरती जेवायला बसते. उलटी कुठे चेअर ठेवती? सरळ चेअर ठेव ना. हा, ही बघा रियाची खेळणी. चेअर बघितली का? उलटी ठेवली आहे. हे काय? कशी मांडते. ॲक्च्युली ही रियाची खेळणी नाही आहे, निष्ठाची खेळणी आहे. तिला प्रॉपर मांडता येतं, पण रियाने तिचे तुझे आहेत? बरं, रियाचेच आहेत खेळणी ही. निष्ठाला प्रॉपर मांडता येतं. रियाने सगळं तोडून फोडून टाकलं, म्हणून मग रियालाच खेळायला देऊन टाकले. निष्ठा घेत नाही आहे. ती म्हणते की मला नवीन हवं आहे. आता दीदीला नवीन घ्यायचं ना आपण?
नाही.
मग कोणाला नवीन घ्यायचं?
मला.
तुला? तू दीदीचे सगळे खेळणी खराब केलीस ना? कोणी केली दीदीची खेळणी खराब?
दीदी, दीदीनी.
दीदीने केली शहाणी. ही बघा, अशी खोटारडी आहे. सगळं खराब ही करते आणि नाव दीदीचं घेते. सगळं तूच खराब केलंयस.
नाही, तू.
बघ, हे हेअर ड्रायरचं हे नाही आहे. हे दरवाजे कुठे गेले? हे सगळं काय आहे? हे पायात घालायची गोष्ट आहे. बघा, पायात घालून बसली. अर्धी खेळणी इकडे. अरे बापरे, तुझ्याकडे बंदूक पण आहे. कोणाला ढिसक्याव करणार आहे? ओ, रियानी गोळी मारली मला. बापरे, मी पडली आता. अशी आहेत आमच्या रियाची छोटीशी खेळणी. आणि ही क्युटी पाई रिया मला गोळी मारते. ओ ओ ओ.
मला
अरे बापरे, रियाकडे आता चहा प्यायला जायचं. अगं रिया, मी मांडून देते ना बाई, तुला नाही जमत आहे.
आणि इथे थांबायचं. आणि इथे.
हे बघा, मी मांडायली होती सगळं, पण हिने परत वाट लावली. म्हटलं एकदा लावून द्यावं, दाखवावं तुम्हाला की कसं आहे टेंट हाऊस, पण रिया काही दाखवू देणार नाही आहे. सो गाईज, बाय. रियाची खेळणी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.